श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एक जानेवारी दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी वर सुख, समृद्धी आणि आरोग्याचे जावे यासाठी काही मी तुमच्यासाठी उपाय घेऊन आलेले आहे. तर ते उपाय सांगणार आहे, ते खालीलप्रमाणे आहेत. व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, म्हणजे तुम्हाला समजतील आणि हे उपाय नक्की करून पहा, तर तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी लाभेल. ब्रह्ममुहूर्तावर उठणे. वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठणे अत्यंत शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल किंवा हळद मिसळून स्नान केल्याने शरीराची शुद्धी होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. सूर्यदेवाला पाणी अर्पण करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी, कुंकू, अक्षद आणि लाल फूल घेऊन सूर्योदयाला अर्घ्य अर्पण करावे. अर्घ्य म्हणजे पाणी. त्यामुळे आत्मविश्वासात वाढ होते आणि मान सन्मान मिळतो. मंत्र ओम गृणी सूर्याय नमा हा मंत्र तुम्ही पाणी गंगाजल सूर्याला अर्पण करता करता म्हणायचा आहे. तर दुसरा उपाय सांगणार आहे मी. देवदर्शन, पूजन, हवन आणि यज्ञ. लक्ष्मी गणेश पूजन आणि हवन. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या पूजेने केली जाते. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गणपतीला दुर्वा आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे येणाऱ्या वर्षात कार्यात विघ्न येत नाहीत. लक्ष्मी हवन करावे. कुलदैवत आणि इष्टदेवतेचे स्मरण. आपल्याला कुलदैवते आणि इष्टदेवते दर्शन घेऊन वर्षाची सुरुवात करावी. शक्य असल्यास जवळच्या मंदिरात जाऊन हवन करावे. तिसरा उपाय सांगणार आहे, ज्योतिषविषयक उपाय. समृद्धीसाठी तुळशी व जवळ दिवा ला प्रज्वलित करावा. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरात सुख शांती नांदते आणि आर्थिक अडचणीवर दूर होण्यासाठी मदत होते. शनी राहू आणि शांती हवन. कालसर्प ढेय श्राप योग, प्रेत योग व साडेसाती असलेल्या शनी व राहूचे शांती हवन होते. गोसेवेला गाईला ज्योतिषशास्त्रात गोसेवेला खूप महत्त्व आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी गाईला हिरवा चारा किंवा गुळपोळी खाऊ घातल्यास ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात. विशेषतः बुध गुरु ग्रह सम मजबूत होतात. मिठाचा उपाय. घराची नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाण्यात थोडे थोडे मीठ टाकून घरात घरात फरशी पुसावी. चौथं, दानधर्म सर्वात प्रभावी उपाय. वर्षाच्या पहिल्या दिवशी गरजूंना किंवा गरिबांना अन्न, ब्लँकेट किंवा कपडे दान करावे. अत्यंत पुण्यकारक मानले जाते. यामुळे शनी आणि राहूचे दोष कमी होतात. तर हे तुम्ही चार उपाय करायचे आहेत. हे धनलाभ, तुमची प्रगती होण्यासाठी आणि सर्व तुमच्या अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला उपयुक्त ठरतील. तुम्ही जर पैशा पैशाने अडकलेला असाल किंवा तुमच्या घरात सतत क.
किरकिर असेल किंवा घरात पैसे येत नसतील किंवा अनेक काही तुमच्या अडचणी असतील किंवा तुमची कोणती कामे पूर्ण होत नसतील तर स्वामींना स्मरण करून हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. आणि हे उपाय करताना प्रत्येक वेळी स्वामींचे स्मरण करता करता हा उपाय करायचा आहे. सूर्य सूर्यास्त सूर्याला आत्ताही पाणी घातले तरी तुम्ही व्हिडिओ पाहता क्षणी किंवा दोन तारखेला घातले तरीही चालेल. आणि आज गुरुवार दिवस आहे तर हा खूप शुभ मानला जातो. हे स्वामींचे स्मरण करून जप करावे, स्वामींसाठी स्वामींकडून आशीर्वाद मागून घ्यावे, सगळ्यांचे चांगले भले व्हावे हे मागून घ्यावे, म्हणजे आपलेही भले होईल. आणि कुणालाही वाईट दुष्कर्म किंवा वाईट पद्धतीने बोल बोलू नये किंवा कुणाची मने दुखतील असं गैरवर्तन करू नये. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्रीराम समर्थ, श्री स्वामी समर्थ.